नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं ठरवलेलं आहे. त्याची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना बँकांना देण्यात आलेल्या आहेत. काय आहे ही बातमी, या बातमीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत आणि कुठले शेतकरी या कर्जमाफीसाठी अपात्र आहेत याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या या महत्त्वाच्या बातमीला. बघा, तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी, बँकांना माहिती तयार ठेवण्याच्या सूचना, सहकार विभागाकडून पोर्टल बनविण्याचे काम सुरू. बघा, राज्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांना तीस जून पूर्वी कर्जमाफी दिली जाणार आहे. त्या अनुषंगाने सहकार खात्याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व राष्ट्रीयकृत बँकांकडून माहिती मागवलेली आहे. बघा, राज्यामधील जे शेतकरी आहेत त्यांना तीस जून पूर्वी कर्जमाफी ही देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपलं शासन जे आहे, आपल्या शासनाने सहकार खात्याने जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या असतात आणि राष्ट्रीयकृत बँका यांच्याकडून माहिती मागवलेली आहे. पुढे बघा, तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची चालू व बाकीदारांच्या माहितीचा त्यात समावेश आहे. त्यामुळे तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार ही तारीख निश्चित झाल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. बघा, तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे थकबाकीदार शेतकरी आहेत, ज्यांचं थकीत बाकी आहे, त्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे, याची तारीख निश्चित झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, राज्यातील एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ शेतकऱ्यांना बँकांनी पावणे तीन लाख कोटींचे कर्ज वाटप केलेले आहे. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मित्रांनो एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ शेतकरी जे आहेत त्यांना बँकांनी पावणे तीन लाख कोटींचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्यातील बघा चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे कर्ज मुदतीत भरलेले नाहीये. बघा, यामध्ये आपलं किती शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाहीये परत सांगतोय मी तुम्हाला. चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकरी जे आहेत त्यांनी त्यांच्याकडील पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचं कर्ज हे मुदतीत भरलेलं नाही, त्यामुळे तेवढे शेतकरी आता थकबाकीदार झालेले आहेत. राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांची तर दोन हजार एकोणीस मध्ये शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांची कर्जमाफी दिली होती. मात्र अर्धवट कर्जमाफीमुळे ज्या शेतकऱ्यांना तेवढी रक्कम देखील भरणे अशक्य होते त्यांना लाभ घेता आला नाही.
त्यानंतर बघा, त्यानंतर दुष्काळ, अतिवृष्टी, महापुरामुळे शेतकऱ्यांसमोरील अडचणी वाढल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा होईल अशी कर्जमाफी देण्याच्या दृष्टीने राज्य सरकारचे नियोजन असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. बघा, तुमचं जे या अगोदर तुम्हाला दीड लाख आणि दोन लाखांची जी कर्जमाफी झाली होती, तर दीड लाख किंवा दोन लाखाच्या कर्जमाफीने तुमचं कर्ज संपूर्ण फिटलेलं नव्हतं किंवा तुमचं संपूर्ण कर्ज हे वसूल झालेलं नव्हतं त्या कर्जमाफीमध्ये. त्यामुळे त्यानंतर जो दुष्काळ, अतिवृष्टी आणि महापूर आणि अशा अनेक अडचणी शेतकऱ्यांसमोर आल्या होत्या किंवा आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा होईल अशी कर्जमाफी देण्याच्या दृष्टीने राज्य सरकारचे नियोजन आहे. बघा, तुमचा सातबारा कोरा करण्याचं नियोजन आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शासनाने केलेलं आहे असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. तत्पूर्वी सरकारने नेमलेली समिती कर्जमाफीसाठी पात्र कोण याचे निकष निश्चित करणार आहे. बघा, सरकारने समिती नेमलेली आहे. ही समिती कर्जमाफीसाठी कुठले शेतकरी पात्र आहेत आणि कुठले शेतकरी अपात्र आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हे चे निकष निश्चित करण्यासाठी एक शासनाने समिती नेमली आहे. ही निकष ही समिती निश्चित करणार आहे. त्यासाठी सहकार व कृषी विभागाचे बघा, सहकार व कृषी विभागाचे आयुक्तांचीही मदत घेतली जाणार आहे. सहकार आणि कृषी विभागाचे जे आयुक्त आहेत यांची मदत घेतली जाणार आहे कर्जमाफीसाठी पात्र कुठले शेतकरी आहेत हे निवडण्यासाठी. त्यानंतर बघा, सतत थकबाकीदार झालेले व आतापर्यंत कधीही थकबाकीत न गेलेले शेतकरी दोघांचेही पीक पद्धती या सर्व बाबींचा अभ्यास करून समिती दहा एप्रिल पर्यंत राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. बघा, आतापर्यंत कधीही थकबाकीत न गेलेले शेतकरी किंवा सतत थकबाकीदार झालेले शेतकरी जे आहेत दोघांचीही पीक पद्धती या सर्व बाबींचा अभ्यास करून ही जी समिती नेमलेली आहे आपल्या शासनाने, ही समिती याचा अहवाल जो आहे दहा एप्रिल पर्यंत राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, पोर्टल तयार करण्याचे काम सहकार विभागाकडून सुरू. आपला जो सहकार विभाग आहे त्या सहकार विभागाकडून कर्जमाफीचं पोर्टल तयार सुरू करण्याचं काम सुरू केलेलं आहे, तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. बघा, शेतकरी कर्जमाफीच्या अनुषंगाने माहिती तयार करण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत. बघा, शेतकरीचं जी कर्जमाफी होणार आहे याच्या अनुषंगाने माहिती तयार करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या आहेत. त्यासाठी सहकार खात्याकडून स्वतंत्र पोर्टल तयार केले जात आहे. बघा, मी तुम्हाला आताच सांगितलं की शासनाकडून सहकार विभागाकडून कर्जमाफीसाठी स्वतंत्र पोर्टल हे तयार केलं जात आहे. त्यावर सर्व बँकांना कर्जदारांची माहिती ऑनलाईन भरावी लागेल. बघा, ज्या बँका आहेत, ज्या बँकामध्ये तुम्ही कर्ज काढलेलं आहे मित्रांनो, या बँकांना कर्जदार म्हणजे तुम्ही जे कर्जदार आहेत त्या कर्जदारांची माहिती ऑनलाईन ह्या पोर्टलवर भरायची आहे. हे बँकांचं काम आहे. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांकडील थकबाकीच्या अडचणीवर दीर्घकालीन उपाययोजना संदर्भात समितीने कृषी आयुक्तांना अभ्यास करण्यास सांगितलेलं आहे. बघा, शेतकऱ्यांकडील जी थकबाकी आहे आणि त्यांच्या ज्या दीर्घकालीन अडचणी ज्या आहेत त्याच्यावर उपाययोजना संदर्भात समितीने कृषी आयुक्त जे असतात त्यांना अभ्यास करण्यासाठी सांगितलेलं आहे.
दररोज सात शेतकरी आत्महत्या. बघा, कर्जमाफीला कंटाळून किंवा अतिवृष्टीला कंटाळून किंवा पीक नुकसानीला कंटाळून मित्रांनो राज्यात दरवर्षी सरासरी सव्वीसशे दोन हजार सहाशे दररोज सरासरी सात इतक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याची नोंद मदत व पुनर्वसन विभागाकडे आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या विभागात सर्वाधिक आत्महत्या झाल्याचे दिसते. त्यानंतर जळगाव, नांदेड, बीड, धाराशिव, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत सर्वाधिक आत्महत्यांची नोंद आहे. बघा, या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या वाढत चाललेल्या आहेत याला कुठेतरी थांबा मिळाला पाहिजे, यासाठी शेत सरकार प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगानेच सरकार कर्जमाफीची घोषणा केलेली आहे सरकारने. यामध्ये बघा मित्रांनो, या कर्ज कर्ज जी कर्जमाफी जी होणार आहे यामध्ये थकबाकीची जी सद्यस्थिती आहे यामध्ये एकूण शेतकरी जे आहेत, थकबाकीदार जे आहेत एकूण एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ इतके शेतकरी थकबाकी आहेत. त्यानंतर एकूण कर्ज वाटप जे झालेलं आहे या शेतकऱ्यांना दोन लाख अठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट कोटी इतकं कर्ज अजून थकबाकी आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, थकबाकीतील शेतकरी, थकबाकीतील जे एकूण शेतकरी सॉरी हे एकूण शेतकरी होते आणि हे एकूण कर्ज वाटप होतं हे एकूण. त्यानंतर थकबाकी किती लोकांकडे आहे आणि किती कोटींचं थकबाकी बाकी आहे मी तुम्हाला सांगतो. चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट इतके शेतकरी अजून थकबाकीमध्ये आहेत. चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट इतके लोक अजून थकबाकी आहेत, त्यांच्याकडे कर्ज अजून पण आहे मित्रांनो. त्यांच्याकडे एकूण असणारी रक्कम जी आहे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी इतकी रक्कम अजून शेतकऱ्यांकडे थकबाकी आहे. हीच थकबाकी आपल्या शासनाला कर्ज, हे कर्ज जे आहे हे माफ करायचं आहे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा विचार आपला सरकार करत आहे. यासाठी बघा तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत. तुमची जी ही कर्जमाफी होणार आहे मित्रांनो, या कर्जमाफीसाठी तुम्हाला काय काय कागदपत्रे आवश्यक असणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये तुमचं एक नंबरला आहे सातबारा, तुमच्या जमिनीचा जो सातबारा आहे तुम्ही ज्या सातबाऱ्यावर तुमच्या बोजा आहे तो सातबारा. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, चार नंबरला आहे तुमचं फार्मर I D तुम्ही जे काढलेलं आहे ऑनलाईन ते फार्मर I D. त्यानंतर तुमचं बँक पासबुक, ज्या बँकेमध्ये तुम्ही कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेचं पासबुक तुम्हाला इथे लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं किसान क्रेडिट कार्ड असेल तर, तुमच्याकडे जर किसान क्रेडिट कार्ड असेल तर ते किसान क्रेडिट कार्ड सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे बँकेमध्ये. त्यानंतर बघा सात नंबरला आहे तुमचा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर जो तुमचा आहे त्यामध्ये आधार कार्ड आणि फार्मर I D ला लिंक असलेला मोबाईल नंबर इथं आवश्यक असणार आहे तुमच्या कर्जमाफीसाठी. ही सात कागदपत्रे तुम्हाला तुमची जी बँक आहे, तुम्ही जी ज्या बँकेमधून कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला ही सात कागदपत्रे जमा करायची आहेत. ही तारीख शासन तुम्हाला देणार आहे. ही कागदपत्रे तुम्ही जमा केल्यानंतरच तुमचं कर्ज माफ होणार आहे, अन्यथा तुम्ही कर्जमाफीपासून लांब राहणार आहात मित्रांनो.
अशा प्रकारे मी तुम्हाला या कर्जमाफीच्या अपडेट्स बद्दल संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट्स बद्दल माहिती मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.